तर मित्रांनो, आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये यशस्वी दुग्ध व्यवसाय करण्यासाठी आपल्या गोठ्यातील वेळापत्रक कसं असायला पाहिजे. मित्रांनो, वेळापत्रक म्हणजे गायींच्या ज्या डेली गरजा असतात, ज्या की चारा असेल, पाणी असेल व त्याचबरोबर निवाऱ्याची व्यवस्था व त्याचबरोबर दूध काढण्याच्या वेळा असतील, तर याचं वेळापत्रक त्या ठिकाणी कसं असायला पाहिजे, दिवसाच्या किती वेळा चारा टाकला पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, दूध काढलं पाहिजे, किती वाजता कोणत्या पिरियडमध्ये ते काढलं पाहिजे, याविषयी सविस्तर अशी माहिती मी या ठिकाणी देत आहे. तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये जे काय वेळापत्रक आहे तुमच्या स्वतःचं, ते तुम्ही त्या ठिकाणी वापरत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला ते अगदी सोयीचंही वाटत असेल आणि त्यामध्ये तुम्हाला फायदाही नक्कीच दिसत असेल. पण मित्रांनो, हे वेळापत्रक अगदी शास्त्रोक्त पद्धतीनं बनवलेलं आहे. तर मित्रांनो, पहिली गोष्ट जी की आपल्याला कायम त्या ठिकाणी करावं लागत असते गोठ्यामध्ये, ती म्हणजे काय, तर मित्रांनो चारा टाकणे. तर मित्रांनो, चारा किती वेळा टाकायला पाहिजे, किती टाकायला पाहिजे, त्यानंतर किती प्रमाणात टाकायला पाहिजे, तर हे प्रश्न प्रामुख्याने चाऱ्याच्या त्या ठिकाणी वेळापत्रकामध्ये येतात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चाऱ्याचं स्वरूप कसं असलं पाहिजे. तर मित्रांनो, चाऱ्याचं स्वरूप हे दुभत्या जनावरांसाठी वेगळं, त्यानंतर विदाऊट दूध देणाऱ्या जनावरांसाठी वेगळं व त्याचबरोबर ज्या काय नवजात वासरं किंवा कारवडी आहेत तर त्यांच्यासाठी वेगळं असं त्या ठिकाणी पाहिजे. आता मित्रांनो, एक जनरल याच्यामध्ये असं आहे की जर आपण हिरवा चारा त्या ठिकाणी टाकत असाल तर तो सरसगट न टाकता त्याची कुट्टी त्या ठिकाणी आपण करून टाकायला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, हिरवा चारा व त्याचबरोबर कोरडा चारा याचं समसम प्रमाण किंवा जे आपल्याला योग्य वाटेल असं प्रमाण एक आपण ठरवून घ्यायला पाहिजे. आपल्या जनावरांच्या आवडीनुसार किंवा त्यांच्या दुधाच्या त्या ठिकाणी याच्यानुसार ठरवून घेऊन ते त्या ठिकाणी टाकायला पाहिजे. सांगण्यामागचा उद्देश काय आहे की मित्रांनो, कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळेस आहारामध्ये त्या ठिकाणी समावेश करत असतो तर ती मित्रांनो एकदम कॅल्क्युलेशन करून त्या ठिकाणी केली पाहिजे. तर मित्रांनो, आता याचं कॅल्क्युलेशन कसं करणार, तर कॅल्क्युलेशन करत असताना आता प्रत्येक वेळेस आपण काट्यावर ते मोजू शकत नाही. तर आपण काय करायचं आहे, आपण जर एखादी पाटी आपल्या एखाद्या गाईला जर टाकली तर त्या ती पाटी टाकल्यानंतर ती किती प्रमाणात संपली आहे किंवा किती शिल्लक राहिली आहे, तर यावरनं आपण थोडासा एक अंदाज लावू शकतो. जसं की जर आपण एक उदाहरण घेतलं, आपण 10 पाट्या एखादी कुट्टी जर टाकली, कडबा कुट्टी, तर सपोज त्यातलं बऱ्यापैकी जर संपलेलं असेल 80-90% तर आपण समजून घ्यायचं आपण टाकलेलं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता तर मग हे झालं प्रमाण कसं असायचं. त्याचबरोबर काही सप्लिमेंट म्हणून तुम्ही काही mineral mixture देऊ शकता, त्याबरोबर काही पेंड खाद्य वगैरे हे गोष्टी देऊ शकता, याची माहिती तुम्हाला आहेच. पण मित्रांनो, शास्त्रीय पद्धतीनं जर सांगायचं झालं तर जनावरांना जास्तीत कमी वेळ खाण्यासाठी आणि जास्त वेळ रवंथ करण्यासाठी लागत असतो. तर मित्रांनो, आपली जुनी जी पारंपरिक पद्धत आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो की घरातला प्रत्येक फॅमिली मेंबर हा जाऊन त्या गायांना किंवा म्हशींना नुसता आपला चारा त्या ठिकाणी टाकत असतो. तर मग याने गोष्ट काय होती की त्या जनावरांना आशा लागून राहते की बुवा चारा आता येईल आणि ते नुसतं खातच राहतात. थोडंसं जे काय रवंथ करण्याचं जे काय प्रमाण आहे ते त्यांचं कमी होऊन जातो. मित्रांनो, तुमच्या माहितीस्तव सांगण्याची एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, 40 ते 45 वेळा चावून गाय दिवसातले 6 तास रवंथ करत असते. तर त्यामुळे तिला खायला कमी आणि रवंथ करायला वेळ त्या ठिकाणी जास्त मिळाला पाहिजे. तर ही सवय आपण आपला वेळापत्रक ठरवून त्या ठिकाणी होईल, म्हणजे की जसं दिवसात सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी धारा काढायच्या आत असं आपण त्या ठिकाणी खायला त्यांना टाकलं पाहिजे. तर हा टाईम तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. पण मित्रांनो, एक गोष्ट याच्यात लक्षात ठेवा की नेहमी चारा खाण्यापेक्षा रवंथ करायला जास्तीत जास्त वेळ त्या ठिकाणी गायांना मिळाला पाहिजे. आता जर हे असं झालं नाही, जर आपण वेळोवेळी चारा त्या ठिकाणी टाकत राहिलो दिवसातून 2 वेळा, 4 वेळा, 5 वेळा, तर याने काय होतं मित्रांनो, त्यांचं अपचन होतं, पोट फुगतंय, त्यानंतर गाय गुबारल्यासारखी होते, त्याच्यानंतर गाय लंगडत चालल्यासारखे दिसते आणि अगदी शेणसुद्धा त्यांचं पातळ होऊन जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यामुळे होतात. त्यामुळे लिमिटेड म्हणजे 2च टायमामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, तो चारा जो काय प्रमाण असेल तुमचं ठरलेलं तुमच्या पद्धतीनं, तर ते त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची वेळ किंवा पाण्याचं प्रमाण. तर मित्रांनो, पाणी हा अगदी महत्त्वाचा विषय आहे. चारा कितीही भरमसाठ प्रकारे तुम्ही जर दिला, अगदी योग्य प्रकारे दिला, मुरघास बनवून दिला किंवा अगदी खाद्य mineral mixture सर्व जरी गोष्टी दिल्या, पण तुमचं पाण्याचं प्रमाण जर त्या ठिकाणी व्यवस्थित नसेल तर नक्कीच तुमच्या दुधाची पातळी ती साधारण ॲव्हरेजच राहू शकते. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे. तर मित्रांनो, एक लिटर दूध तयार करण्यासाठी गाईला 5 ते 6 लिटर पाण्याची आवश्यकता असते. आता हे झालं दुधाच्या प्रमाणात पाण्याचं जो काय आहे ती रिक्वायरमेंट झाली. पण मित्रांनो, ज्या कारवडी आहेत, जे विदाऊट दूध देणाऱ्या त्या ठिकाणी गाया आहेत, तर त्यांनासुद्धा पाण्याची अगदी गरज आहे. तर मित्रांनो, पाणी शक्यतो पाणी तुम्ही स्वतः न देता शक्यतो कुठेतरी एक सेंटरला तुम्ही हौद बनवून गायांना वाटेल तेव्हा जाऊन त्या त्या ठिकाणी पाणी पिऊ शकतात. कारण की मित्रांनो, पाणी तर रवंथ करायची गरज नाही, पाणी दिवसाभरात कितीही पिऊ शकतात. त्यामुळे काय होतं मित्रांनो, त्यांच्या बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी राहते, त्यांची पचनक्रिया सुधारते, दुधाचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं, गाय हायड्रेट राहते. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी, तिची त्वचा टवटवीत राहते, डोळे पाणीदार राहतात. त्यानंतर तिचा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आतमध्ये सुद्धा कोरडेपणा जो आहे तिचा तर तोही होत नाही, गाय गाभडायचं प्रमाण बी कमी त्या ठिकाणी होऊन जातं. तर मित्रांनो, पाण्याच्या वेळापत्रकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पाणी तुम्ही नेहमी उपलब्ध राहील एका हौदामध्ये अशी व्यवस्था केली पाहिजे. आणि शक्यतो मुक्त संचार गोठ्यामध्ये, जसं की तुम्हाला माहिती असेल की तुम्ही गाया त्यांच्या मनाला वाटेल तेव्हा जाऊन त्या ठिकाणी पाणी पिऊ शकतात. आता ह्या पाण्याचा हौद ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी मेंटेन करणार आहे तर त्याची स्वच्छतासुद्धा दिवसेंदिवस करणं अगदी महत्त्वाची गोष्ट आहे.
तर मित्रांनो, हे अगदी 2 महत्त्वाचे विषय आहेत, चारा आणि पाणी. तर त्याचं दिवसामधलं नियोजन किंवा वेळापत्रक कसं असायला पाहिजे याविषयी माहिती मी त्या ठिकाणी दिलेली आहे. आता तिसरं त्या ठिकाणी जे काही वेळापत्रकाचा भाग आहे दिवसातल्या रुटीनमधल्या, तर तो आहे दूध काढण्याची वेळ किंवा दूध कसं काढायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण HF किंवा जर्सी गाया त्या ठिकाणी वापरत आहेत आणि आपल्याकडे जर Maharashtra त जर बघायला गेलं तर 20-25 लिटरच्या वर दूध शक्यतो एच एफ गाय देत नाही किंवा आपला जे काही आपले बंधू आहेत ते शक्यतो त्याच्यावर काही प्रयोग न करता किंवा जास्त काही प्रयत्न न करता ते तेवढ्याच दुधावर त्या ठिकाणी खुश राहतात. कारण की आपल्याला माहिती आहे की आपण ब्रीडिंग करत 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 जाऊन अगदी ती गाय 40 लिटरपर्यंत सुद्धा नेऊ शकतो. तर मित्रांनो, जर यदा कदाचित तुमच्याकडे गाय 30 लिटरच्या पुढली जर असेल तर तुम्ही साधारण 2 वेळा दूध न काढता माझ्या मते 3 वेळा दूध त्या ठिकाणी दिवसाभरात काढलं पाहिजे. कारण की काय होतं मित्रांनो, जर तुम्ही 2 वेळा काढायला गेले तर 2 वेळा ते येतं 15-15 लिटर, तर मित्रांनो ते 15 तुम्हाला त्यावेळेस मिळणार नाही, कारण की ते सडं फुगलेले राहतील, कदाचित गाईला त्रास होऊ शकतो आणि गाय मे बी त्यावेळेस पानं बी चोरू शकते. तर हे गोष्टी होतात. त्यामुळे जर 30 लिटरच्या पुढे जर गाय जर असेल तर तुम्ही मित्रांनो 3 वेळा दूध त्या ठिकाणी काढायला पाहिजे. आणि जर गायांची संख्या जास्त असेल तर तुम्ही नक्कीच मिल्किंग मशीन किंवा मिल्क पार्लर किंवा दूध काढणी यंत्र त्या ठिकाणी वापरून तुमचा जो काय अमूल्य वेळ आहे तो त्या ठिकाणी वापरू शकतात आणि अगदी स्मार्ट पद्धतीने सुद्धा तुम्ही दूध ते काढू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या काही वेळापत्रकातील महत्त्वाच्या बाबी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.